ये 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 ये.
चल, चल, चल. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे ये.
ह्याच कोंबडी बरोबर असतो का?
हा? नाही नाही, बघा इतर कोंबडी.
ये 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 ये.
तुम्ही जीव काढला ना त्याचा.
ये ये ये.
8 दिवसापूर्वी नर मेला.
कसं काय काय झालं?
श्वासोच्छ्वास चोंदायला लागला तो.
होय ना?
हा.
ये ये, हे घे बिस्किट धर, हे घे धर सोनी, हे घे सोनी, सोनी ये धर धर सोनी धर सोनी.
नाव दुसरं नाव असं काय त्यांचं काय
हा येतो, जवळ येतो, जवळ येतो.
हा, जवळ एवढं आहे का?
होय ना? काय काय बोलला तुम्ही ह्याला?
नाही नाही, असं आता नाव नसतं.
काय
तो जास्त तिकडे हे असतं तो वरती तो, हा.
सोनी सोनी कॅमेरा नाही आणला? आणलास ना? खरंच आणलं. सोनी ये प्राण्यांना
नाही असतो वरती तो. हल्ली आता आमच्या कोंबड्या तो.
ये कोंबड्यांसोबतच असतो हा?
कोंबड्यांसोबत. हा, नर म्हणजे दोघे पण होते. 8 दिवसापूर्वी नर मेला.
कसं काय काय झालं?
श्वासोच्छ्वास चोंदायला लागला तो.
होय ना?
हा.
ये मी तिकडे गेलं तर चावणार नाही ना?
नाही नाही, बसणार नाही.
बसूनच राहील ना?
घाबरेल, हा.
घाबरेल का?
हा, जरा घाबरेल. त्याला आम्ही हाताळतो वगैरे नाही. हा, तो बोचायला लहान आहे.
होय ना?
नाही नाही, तो मगाशी तुम्ही बाहेर इकडे ये.
बोलवता येत नाही, खाणं घातलं तर येईल.
बाहेर. मी तिकडे आणतो त्याला.
ये ये.
जावा तिकडे. हा, तुम्ही पुढे जा.
आपण पकडतो.
तुम्ही ये.
आपण चालू केलंय.
पुढे चालू, पुढे चालू. म्हणजे तो येणार नाही.
हा, येऊ दे.
चल, सोनू चल. ये, सोनू चल, सोनू ये, सोनू ये. चल, चला. तो सोनू तो घाबरतोय तिकडे बघितलं. ये, सोनू चल.
ये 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 ये
चल. आणि त्याचा माणसांना त्या सराव नाही ना तो.
ये.
सचिन खालून जा.
ये ये.
हा, खालून जा.
ये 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 ये
वर ये. वर ये. चल. चल. आणि त्याचा माणसांना त्या सराव नाही ना तो.
ये.
सचिन खालून जा.
ये ये.
हा, खालून जा, खालून मागे.
ये.
ये, मागे राहा, मग येईल तो. हा.
हा हा.
तांदळाच नाही येणार तो. पोट भरलंय त्याचं. खाली घे, या या.
ये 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 ये
चला चल तिकडे वर ये.
ये.
चल जा, चल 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 चल.
ये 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 ये
असं भरारी मारेल बघ. चल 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 जा तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. ये.
ह्याच कोंबडी बरोबर असतो का?
सच. हा नाही नाही, बघा इतर कोंबड्या पण आहेत ना, भरपूर कोंबड्या.
हो ना.
हा गहू घातल्यास तर खायला आला तर, नाही तर नाही,
नाही जात.
हा ये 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 ये
खेळण्याचा नाही.
नाही तो जाणार.
तुम्ही जीव काढला ना त्याचा.
ये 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 ये
तो मला बघितलं तो
तेव्हा घाबरतो तो.
जाणार, तो इथे थांबणारच नाही, तो भरारी मारेल.
या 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 या.
ये ये
हा तिथे थांबेल, तिथे थांबेल तुम्हाला.
ये ये इथे ये इथे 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 ये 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 ये
हा या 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 या.
नाही
तो कोंबड्याच्या
ये.
आता नाही, त्याला अजून जाणार नाही. ते आहेत ना मालक आहेत ना, ते हात वगैरे फिरवतात.
हा हो, ह्याच्यावर
हा, पण त्यांचं घर वरती, मालक ते इथे असं येत नाही.
तो तिथे तर राहतच नाही तो.
लागतो लाल
ये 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 ये.
नाही जाणार, वरती जाणार.
मला बाबा हे पावशेर साहेब होतं, हे पावशेर
वरती जाईल का?
सांगतात
लागतो ना.
घाबरला वाटतं तो, है ना?
नाही नाही, तू मला घाबरतो.
हे शर्ट का चेंज केलं कसं वाटतं
असं आहे का?
ते काय
नाही
मी तेच
करतात, ते कोंबडे
नाही
बोला काय
येतात ना, कोंबड्यावर
हां हां
शोधून शोधलं नाही.
हलवतो ना, तुम्ही हात वर
सावलीसारखं वाटतं.
जात नाही घर सोडून, मला बघितलं
नाही नाही, कलर तो
होता की नाही ते?
तो. हा
हे का मी तेच म्हणतो का आता पहिल्या दिवसाला म्हटलं
मगाशी ओरडला नाही ना?
ते काका सांगतात ओरडत असतात, पण त्यांना जायची घाई.
काय एवढे कलर काय शोधला, हे टॉवेल आहे अक्षरशः.
हा, अरे ओरडाचा सीन त्याचा घेतलेलाच नाही.
तो पिसार असतो ना, तो पिसार फुलून ओरडतो तो.
झालं. बिस्किट घेणार? ये सोनी, ये ये सोनी, ये ये पुढे ये पुढे ये पुढे ये पुढे
त्यांच्या जवळ जरी गेला
ये ये जा.
ये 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 बिस्किट घे, ठीक आहे.
ते हरवीत फिरवतात. मग नाही जाऊन पाय
धर सोनी, ये घे सोनी, सोनी ये, धर धर सोनी, धर सोनी,
त्या घाबरतोय.
चला होता.
धर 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 धर. सोन्याला थोडंसं सूट देतो आणि काकांकडे आपण पुन्हा जाऊया. तर सोना हे घे बिस्किट धर. सोना हे घे, सोना, सोनी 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 सोनी.
या या सोनी सोनी या या या. ते कोंबड्यातच राहणार तो,
ही बघा कोंबडी आपण बघतोय आता बाजूला, बरीच सारी कोंबडी इथे बसली आहे.
त्यांच्या बरोबरच असतो तो.
त्याच्यानंतर ही landor सुद्धा, landor बघा.
घाबरतोय.
ये सोना धर, हे घे, हे घे सोना, हे घे धर.
या या सोना सोना या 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 या. आता गेलं ते पळावं.
नाही वाटत.
तिकीट ठेवा त्या चिऱ्यावरती येणार.
ये इथे ये ये, हे घे बिस्किट धर, हे घे धर सोनी, हे घे सोनी, सोनी ये धर धर सोनी धर सोनी, हे घे धर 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 धर, ये हे घे सोनी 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 ये.
या या जा. त्या घाबरतोय. ये
आणि तो मोर असताना त्यांची.
तो असा की दोघं एकत्रच असायचे, पहिले एकत्र असायचे.
अच्छा, मग जवळ आले असते ना.
हा हल्ली पण 15 दिवसात.
तर <laughs> मित्रांनो इकडे असं आपल्याला वाटतंय की कुठेतरी मोराची जे गार्डन आपण बघतो ना, त्या गार्डन टाईपच वाटायला लागले. इथे landor आपण बघतोय. landor जी इथे आहे ती आपले काकांचं नाव त्यांचं सुरुवातीला जाणून घेऊया. काका, तुमचं नाव काय?
सुरेश नारायण पवार.
सुरेश नारायण पवार. म्हणजे ते पहिले जे काका आपण बघितले ते सुद्धा पवारच होते आणि पवार वाडीमध्येच तो आपण मोर पाहिलेला जो सोना नावाने आपण ओळखत होतो. आणि तिथेच बाजूला काही 2 मिनिटाच्या अंतरावरतीच इथे हा अजून आपल्याला सोनी नावाचं जे landor आहे हे सुद्धा पाहायला भेटते. तर काका मला सांगा, ह्या सोनीला किती वर्ष झाली असतील?
साधारण 10 ते 11 महिने झाले.
10 ते 11 महिने झाले का?
हो हो.
आणि तुम्ही याच्यासाठी खाणं वगैरे काय घालता?
खाण्यावर साधारण ते बाहेरचंच म्हणजे त्यांच्या आवडीची किडी मुंगी वगैरे खातात आणि आमच्याकडून गव्हाचं हे गहू त्यांना जास्त आकर्षक वाटतात खाद्य खायला.
हां. अच्छा. आणि मग घरामध्ये रात्र संध्याकाळ झाली की मग ते
संध्याकाळी ते नाही आम्हालाच म्हणजे त्या कोंबड्यांसोबत असतात.
हां.
संध्याकाळ झाली की झाडावरती जाणार आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ते येणार आणि स्थलांतर एका झाडावर ते स्थिर नसतात.
हां. म्हणजे झाड स्थिर नाही, म्हणजे फिक्स नाही, कोणतं झाड असं फिक्स केलेलं नाही आहे, बरोबर.
स्वतःच्या संरक्षणासाठी ते. हा.
मग ते झाड आपलं तुमच्या घराच्या आजूबाजूलाच की इतर कुठे ठिकाणी?
नाही नाही, शक्यतो आजूबाजूला आश्रयानेच राहतात ते माणसाळे असल्यामुळे.
अच्छा. आणि कोंबडी सभोवती फिरत असणार.
हा नाही, कोंबड्यांमधूनच मिळून मिसळून तो वावरतो.
तर मित्रांनो बघा, त्याचं जे हे लहान पिल्लू आणलेलं आहे ना तुम्ही?
ते आणलेलं म्हणजे त्या मोर जो होता ना मोठा, त्याच्यासोबत ते जंगलातून त्याच्याबरोबरच ते आलेले खाली.
हां. हां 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 हां. अच्छा, म्हणजे हे पिल्लू छोटं असताना इकडे घराभोवती आलेलं आहे आणि ते काकानी, हां, तर काकानी कोंबड्यांभोवती फिरताना पाहिलं, तर त्याच्यानंतर ही कोंबडी जी ह्या घरामध्ये त्यांनी पाळलेली आहेत, तर त्यांच्या सभोवतीच हा मोरसुद्धा फिरायला लागला आणि त्याने मग इथेच घर त्याचं बनवलं.
हा. आणि ते कोंबड्यांच्या सहवासाने राहिले कोंबड्यांबरोबर त्यांच्यावर स्थलांतर.
आणि मग काका त्याला खायला वगैरे काही असेल, कोणत्या गोष्टीने अजून काही पाहिजे असेल तर ते काका पुरवतात. हे बघा, आता पाहू शकताय सोना आपल्या बाजूलाच उतरलेली आहे. तर बघूया सोनाला थोडं. दर सोना, हे घे बिस्किट दर. सोना हे घे.
या या सोनी ये, सोनी ये, या या.
सोना, सोनी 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 सोनी, ठीक आहे.
ते कोंबड्यातच राहणार तो,
ही बघा कोंबडी आपण बघतोय आता बाजूला, बरीच सारी कोंबडी इथे बसलेली आहेत.
त्यांच्याबरोबरच असतो तो.
त्याच्यानंतर ही landor सुद्धा, landor बघा कोंबड्यांच्या बाजूलाच आहे. म्हणजे ते कोंबडी जसे पक्षी तसं त्याला सुद्धा एक कोणतरी जोडीदार पाहिजे म्हणून हे कोंबड्यांसोबत फिरत असतो बघा. सोनी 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 हे घे बिस्किट दर. सोनी हे घे बिस्किट. हे बघा सोनी, कसं आहे, बाहेरचे पाहुणे वगैरे कोण लांबून आले तर सोनीला सवय नाही आहे, त्यामध्ये सोनी जवळपास राहत नाही आहे बघा. हे घे सोनी, धर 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 धर.
तांदूळ न्या मीठभर.
नाही चालला तो बाहेर.
ते बघा इथे.
ये ये ये.
ये ये, हां हां, ये ये सोना, हे घे.
त्यांच्या हातात द्या.
मला बिस्किट खाते का बघूया.
खाते पण ती मला वाटतं मी असल्यामुळे.
हा जो घाबरतोय तो.
ये सोना धर, हे घे, हे घे सोना, हे घे धर.
या या सोना द्या, सोना ये. या या ये, आता गेलं ते पळालं.
नाही वाटतं पुढे जाते.
तिथे ठेवा, त्या चिऱ्यावरती येणार तिथे.
ये
तांदूळ ठेवा तिथं, तांदूळ दादा.
ये ये सोनू ये, सोनू ये, कुठे गेलं ते? ये
हा येतोय, पाठवून येते बघा.
ये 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 सोनू ये, ये सोनू ये.
त्या दगडीवर ठेवा तांदूळ.
तर काका खूप धन्यवाद, आम्हाला आज landor दाखवलीत आणि त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज बरंच काय आपल्याला ह्या पवारवाडीमध्ये म्हणजे गावखेडी गावामध्ये बरेच पक्षी असतील आपल्याला पाहायला भेटले. बरेच म्हणजेच जे त्यांनी माया दिलेली आहे, जे प्रेम दिलेलं आहे पक्ष्यांवरती, ते आपल्याला चांगलं आणि खूप माया म्हणजे चांगल्या प्रकारचे लहान मुलांवर जसं आपण माया देत असतो अशाच प्रकारे ह्या पिल्लं जी फिरत असणारी यांना माया दिलेली आहे आणि ह्यांच्या भोवतीच राहतात आता. तर धन्यवाद काका, मी आता व्हिडिओ मध्ये नक्कीच भेटू आपण पुन्हा दुसऱ्या व्लॉगमध्ये.
Thank you, आभार आहे.